मित्रांनो, हे बघा, आमच्या गावातली पोरं अशी येडीचाळी करते. तसं म्हणाला आमच्या गावात.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज हे दिवस 12वा फार्मिंग चॅलेंजचा. तर आज आपण हरभरा पेरलो होतं काल, तर त्याला पाणी द्यायचं. ते पाईप ती घेऊन चाललो आहोत तिकडं. तर देऊया एकदा पाणी. चलो, हे तीन फडक्या बाकी आहे. पहिली चालू आहे, फर्स्ट, सेकंड, थर्ड. ही गेली लास्टला. तर घेतो वरून आता एवढी. तर मित्रांनो, हे पाणी काय कमीच पाणी नाही, ते कॉक गळू राहिलं तिथून. तर हे पाणी इथं वाढतच चाललं. त्याचं काहीतरी जुगाड लावून देऊ. तर आपला गहू बघा, आता असा गहू दिसतोय, चांगला दिसतो आता. हे बघा क्वालिटी. हे काहीतरी गेलं वाटतं त्याच्यातून, बैल बैल काहीतरी गेलं. हे 3 तास छान एकदम भारी दिसते. ती पलीकडे थोडी कमी दिसू राहिली. आता याला औषध आणि खत टाकायचं आपल्याला दोन उद्या परवा टाकू. तर चला एकदा आता म्हैस बदलायची आपल्याला, चेंज करायची जागा तिची. ही बघा आपली म्हैस मित्रांनो. तर आता करतो तिची जागा चेंज एकदा, भेटतो तुम्हाला पुन्हा. तर मित्रांनो, तिला देऊ पाणी पाजर. हे बघा, पाणी पिऊ राहिली. पाण्यात गेली तर फसन आता ती. तर मित्रांनो, तिला बदलून मारलं. तर चला, दुसरं काही काम बघू. आपलं काम तर झालेलं आहे सगळं. हे बघा, आपल्या गावातून येणारा रस्ता इकडं शेतात. सर्वात पहिले आपली चीज. मित्रांनो, आपल्या खालच्या गावाला पाणी चालू केलं बघा. एवढ्या साईजचा झाला आता तो.
मित्रांनो, हे बघा, आमच्या गावातली पोरं अशी येडीचाळी करते. तसं म्हणाला आमच्या गावातलं नाही, पण आता कामाला आमची झालेला आहे. आता दे करून तेवढा. आता आता याला पॅक करून देतो. हे याने वेल्डिंग तोडली डायरेक्ट. हे बघा, हे सगळं तोडून टाकलं. मित्रांनो, लांबून घे एक तिकट कर. बघा, हे अशी कुठे करीत असते का? लाज असं वाटत नाही यांना काही नाही. कोणाच ट्रॅक्टर काय पपड्या, अशी कुठाने करायचीच नाही ना. हे ट्रॅक्टर तोडायचे, हे करायचे. 3000 रुपये खर्च आला आता. कोण देणार? मालक देणार का तू? तुझ्या बापाला मागू का? बर.